ग्रामीण व शहरी गरजू लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचा लाभ कोणत्याही अडचणीशिवाय मिळावा यासाठी महसूल विभाग, ग्रामपंचायत पाटणबोरी, सेतू सुविधा केंद्र पांढरकवडा पाटणबोरी तसेच स्वस्त धान्य दुकानदार यांच्या संयुक्त विद्यमाने पाटणबोरी इथं मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू तोडसाम यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेंद्र इंगळे, तहसीलदार केळापूर होते. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सरपंच दीपाली सुरावर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मडावी, पंचायत समिती पांढरकवडा विस्तार अधिकारी सुरेश चव्हाण उपस्थित होते. योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी महसूल विभागानं मागील एक महिन्यापासून पाटणबोरी व परिसरातील ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जनजागृती मोहीम राबवली. या मोहिमेच्या सकारात्मक प्रतिसादामुळे जवळपास 200 लाभार्थ्यांनी अर्ज दाखल केले. शिबिराच्या आयोजनात ग्रामपंचायत पाटणबोरी, सेतू सुविधा केंद्र व्यवस्थापक जब्बलवार पाटणबोरी आणि कुणाल पांढरकवडा यांनी ऑनलाईन प्रक्रियेसाठी विशेष मदत केली. तलाठी स्वप्नील धोंडरावार, अभय मुंजेकर, मंडळ अधिकारी भोयर वीरेंद्र सोळंखे, ग्रामसेवक मंदा वंजारी आणि परिसरातील अन्य ग्रामसेवक तसेच महिला पोलीस पाटील यांनी लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी सुनील राठोड, संजय थडगे, सीमा समर्था, अजिंक्य पांडव, पौर्णिमा किनाके, बंडू खांडरे, अमोल अकोटकर, रमेश राठोड आणि इतर महसूल कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनीही लाभार्थ्यांना आवश्यक सहाय्य केलं. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना आमदार राजू तोडसाम म्हणाले, महसूल विभागानं अशाच प्रकारचे मोफत कॅम्प आयोजित केल्यास निराधार नागरिकांना तहसील कार्यालयात हेलपाटे मारावे लागणार नाहीत. शासनाच्या योजनांचा लाभ सर्वसामान्य गरजूंपर्यंत पोहोचवणं हीच खरी लोकसेवा आहे. आयोजनाबद्दल नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी महसूल विभाग व सेतू सुविधा केंद्राच्या प्रयत्नांचे कौतुक केले. या उपक्रमासाठी उपविभागीय अधिकारी महसूल गाडे आणि तहसीलदार राजेंद्र इंगळे यांनी विशेष मार्गदर्शन केले, असं नायब तहसीलदार राजू मोंटेंबर यांनी सांगितले. INDIA NEWS RC1, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.